चला, नमस्कार, मी anganwadi सेविका.
नमस्कार, मी anganwadi मदतनीस.
हम लोग ने यहाँ पे एक खिलौने की दुकान लगाई है, दुकान वाली बनूंगी और मददनीस लाभार्थी को लेके आएगी. देखिए हम लोग कैसे सामान की खरीदारी करते हैं बच्चे के साथ में.
चला, मी आता एका विद्यार्थ्याला घेऊन जाते. सगळ्यांनी बघा कसं कसं आम्ही शॉपिंग करणार, आता कशी खेळणी खरेदी करणार. चला बाबू, आपण जाऊया शॉपिंगला.
खेळणी घ्या खेळणी, खेळणी घ्या खेळणी, खेळणी घ्या खेळणी.
बोल बोल, जोरात बोल, जोरात बोल. मम्मी बोल ना, बोल जोरात बोल.
हे बघा किती छान छान खेळणी आहे.
मम्मी, मला खेळणी पाहिजे.
हो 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 अजून बोल.
मम्मी, मला खेळणी पाहिजे.
हा हा घेऊया. डायरेक्ट आता विचारणार त्यांना.
खेळणी पाहिजे.
नमस्ते कर.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते, कसं आहे बाबू? मस्त आहे.
मस्त आहे. तुम्ही कसे आहात विचार.
तू तुम्ही कसे?
मी पण मस्त आहे.
मग आता त्यांना विचार, हे काय तुला काय पाहिजे?
का पाहिजे? खेळणी पाहिजे. मग मम्माला विचार पहिला, मम्मी देणार आहे काय खेळणी?
हा, मग मी विचार. थांब थांब. हा, मग ते एवढी मोठी खेळणी घ्यायची तुला का? खेळायचंय त्याने? घर पाहिजे.
तो घर नाहीये, तो आमच्या एरोप्लेनचा एरिया आहे, एअरपोर्ट.
अच्छा, ब्लॉक्स एअरपोर्ट आहे ते.
आणि ते फ्लॅग पण लागले.
हा, फ्लॅग पण आहे. मग थांबा थांबा, आधी तसं हात लावायचं नसतं.
हा, मग
आधी काकींना विचार, हे मला कितीला, हे कितीला दिलं?
हे हे पाचशेला,
आय्या, पाचशेला बोलताय.
फाय हंड्रेड
तुला हवंय? पण ते काय करणार तू? खेळणार कसं? हा, मग तुला घेऊया हे खेळणी. मग तू अभ्यास करणार नीट पक्का? ट्युशनला जाणार?
करणार आहे.
अंगणवाडीत येणार? टिफिन घेऊन येणार ना? टिफिन अंगणवाडीत येताना काय काय घेऊन येणार?
टिफिन, बॉटल,
बॅग, छान कपडे, आंघोळ घालून, स्वच्छ आंघोळ करून, नख स्वच्छ काढून येणार ना?
बॅग.
हा, मगच मी घे खेळणी घेऊन देणार तुला.
हा
हा, थांब थांब, त्या काकींना विचार, आम्हाला पॅक करून द्या.
थांब थांब.
हा?
मग हा, मी देते पॅक करून. मग कंटिन्यू खेळायचं नाही हा खेळणी, अभ्यास पण करायचा घरी बसून. टीचर देते ना अभ्यास. हा, आणि मस्ती नाही करायची. आणि खेळणी खेळायचं नंतर स्वतः ठेवायची पिशवीमध्ये.
स्वतः ठेवायची.
मम्माला हा मम्माला नाही सांगायचं, मग अशी खेळणी टाकून जायचं नाही कुठे.
हा
हा, खेळणी खेळून पिशवीमध्ये टाकायचा.
हा, खेळणार ना तुझी तू? हा, पक्का?
हा हा, स्वतः ठेवायचा खेळणी. आणि मम्मी बरोबर खेळ, दादा बरोबर खेळ, पप्पा बरोबर खेळ. हा, मम्मी बरोबर खेळणार आहे.
मम्मी,
ओके.
आता दुसरं काय पाहिजे? हे आपण एक घेऊया प्लस त्याला.
अजून काय पाहिजे?
अजून काय पाहिजे? तू हे बॉटल बोल, हे स्टँड पाहिजे बोल.
काय पाहिजे?
स्टँड पाहिजे.
स्टँड पाहिजे.
कसे काय करणार ते स्टँड घेऊन? रिंग टाकणार ना?
मैबा अशी रिंग टाकायची स्टँड मध्ये, है ना?
कसा गेम आहे विचार काकीना, कसा खेळायचा?
पीछे जा लाइन.
मग अशी असं ठेवायचं घरी, असं लांब ठेवायचं आणि असं हे अशी रिंग टाकायची
उधर वो लड़का बैठा था.
अय्या, हा कलर कोणता आहे मग?
आतमध्ये.
येलो
येलो. अच्छा, तुला पाहिजे ना? मग पहिला, हा, मला पहिला कलर सांग.
तुला पाहिजे बघ.
हा कोणता कलर आहे?
Green, रेड, ब्लू, रेड,
हा कोणता? हा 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 कोणता?
नाही, Yellow
yellow, yellow, yellow.
Yellow. Very good.
yellow.
हे बघ, केक पण आहे आमच्याकडे. बघ, कलरिंग केक आहे.
या कलरिंग केक आहे. केक कोणाला आवडतो?
बघ, केवढा मोठा केक आहे.
केक कोणाला आवडतो?
हे बघ, एवढा मोठा केक आहे आमच्याकडे.
बापरे काकीला सांग, एवढं सगळं आम्हाला नको आहे, आम्हाला हे खेळायचं हवंय.
कलरिंग केक आहे. पाहिजे कलरिंग केक? तो बर्थडे कधी येतोय?
हा, केक फेवरेट कोणाचा आहे? तुझा बर्थडेची डेट सांग, बर्थडेची डेट सांग.
Three table.
Three September. Yes.
Okay, मग तुझ्या बर्थडेला मी केक आणणार आहे, अशा मोठा केक. मला सांग, काकीची दुकानमध्ये केक पाहिजे मला.
केकची पण शॉप आहे ना? हा, किती झालंय?
हा, मग आता हे पाहिजे ना?
हा, हे आम्हाला पॅक करून द्या ह्याच्यामध्ये.
एअरपोर्ट पाहिजे, एअरपोर्ट.
हा,
मग कुठे जाणार आहे प्लेन मध्ये बसून?
हा, गावाला.
गावाला
गावाला जाणार आहे? तुझ्या गावाला प्लेन अड्डा आहे काय? हवाई अड्डा आहे गावात?
नाही
नाही आहे?
नाही.
दे मला पाचशे रुपये दे पहिले.
पैसे कुठे आहेत?
पहिले पैसे.
थांब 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 थांब, पैसे दे. हा, सचमुच गॅस निकल गई है.
हा, पहिले पैसे दे. थांब.
हा हा,
दे, हा दे. Thank you.
हम्म,
हे घ्या, हे तुमची खेळणी. हा, Okay.
thank you. आणि बॉटल टाकायचं घ्यायचंय का?
हे घ्यायचे,
पक्का?
पण पण मी घर घरात घेणार.
हा हा, ठीक आहे.
अबे पीछे फ्लाइंग में बैठे थे सब.
हे पण पाहिजे. मग हे शंभरचे, शंभर
ओए काकी, इसको फ्लाइंग से
हा, अजून पैसे दे त्यांना.
शंभर दे पहिले.
हा
इसको बोल
पहिले पैसा,
हा हा, हे घे.
अबे
नंतर
दे.
ये भी हाँ बोल रहा था, फ्लाइंग से बैठा
खेळणी.
हा
Thank you.
था पीछे था. मेरी बारी.
हे घ्या, हे तुमची खेळणी झाली. हा, Namaste.
हा, thank you thank you. तुम्ही आम्हाला छान खेळणी दिली.
हा, मग परत या खेळणी घ्यायला.
चला, हा, चला.